नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज संध्याकाळी आरोपीला जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं आहे. यावेळी काही महिलांकडून पुणे जिल्हा सत्र न्यायालयाबाहेर आंदोलन करण्यात येणार होतं आणि त्याआधीच महिलांना पोलिसांनी अटक केलेली आहे. दोघांच्या संमतीनं शारीरिक संबंध झाल्याचा आरोपीच्या वकिलांचा दावा आहे. स्वारगेट अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला चौदा मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकावर सव्वीस वर्षीय महिलेवर बलात्कार झाल्याची घटना घडली होती आणि या प्रकरणी काल मध्यरात्री आरोपी दत्तात्रय गाडेला अटक करण्यात आली असून त्याला पुणे शिवाजीनगर कोर्टात हजर करण्यात आलेला आहे. दरम्यान हा गुन्हा एवढा गंभीर नसून बसमध्ये दोघांमध्ये संमतीने शारीरिक संबंध असल्याचा दावा पोलीस आरोपीच्या वकिलांनी केलेला आहे. तसेच तरुणीने कोणताही प्रतिकार केला नाही, तरुणी स्वतःहून बसमध्ये चढली असाही दावा आरोपीच्या वकिलांनी केलेला आहे. त्यामुळे आरोपीला दोन दिवसाचीच पोलीस कोठडी देण्याची मागणी आरोपीच्या वकिलांनी केली होती. तर सरकारी वकिलांनी आरोपीवरील गुन्ह्यांची माहिती कोर्टात दिलेली आहे. हा गुन्हा अत्यंत तीव्र स्वरूपाचा असल्याचं सरकारी वकिलांनी म्हटलेलं आहे. आरोपीला दोन दिवसाचीच पोलीस कोठडी देण्याची मागणी आरोपीच्या वकिलांनी केली होती. या दरम्यान आरोपीने पीडितेवर दोन वेळा बलात्कार केला आहे. तसेच तिला आपण बसचा वाहक असल्याचं सांगितलं होतं अशी माहिती पोलिसांनी कोर्टात दिली असून अधिक चौकशीसाठी तसेच आरोपीबरोबर आणखीन काही जण होते का, त्याला आणखीन कोणी मदत केली का हे तपासण्यासाठी चौदा दिवसांची पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली होती. मात्र न्यायालयाकडून बारा दिवसांचीच पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.